बदलापूरनजीक गोरेगाव येथे नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलाचा अपहरण करून त्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक आणि दुर्दैवी घटना पंचवीस मार्च रोजी मध्यरात्री उघडकीस आली. या प्रकरणात आता कुळगाव पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतलंय. मंगळवारी या तीनही आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणात कुळगाव पोलीस अधिक तपास करत आहेत अशी माहिती देण्यात आली आहे. या दुर्दैवी प्रकरणानंतर स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी देखील याबाबत प्रतिक्रिया देत हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्याची मागणी करणार असल्याचं म्हटलंय.
गोरेगाव अंबरनाथ तालुक्यामधला जो मुस्लिम वस्तीतला गाव आहे, त्या गावातील एका मुलाची काल निर्घृण हत्या केली, kidnap करून त्याची हत्या केली केवळ आर्थिक मागणीच्या माध्यमातून. आणि खऱ्या अर्थाने एक समाजाला काळीमा फासणारा हा असा प्रसंग. बुबेरे परिवारातील तो मुलगा, नऊ वर्षाचा मुलगा, त्याची हत्या करणं हे म्हणजे खूप निर्घृण हत्या करून त्या ठिकाणी त्याची बॉडी सापडली. काल शांततेच्या मार्गाने पूर्ण गाव सहकार्य केलं. पोलिसांनी खूप तातडीने त्याचा तपास करून त्यांना ताबडतोब ताब्यात घेतलेले आहेत आणि त्याचा पूर्ण तपास हा फास्ट ट्रॅकवर घेण्याच्या बाबतीमध्ये मी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री यांना पोलिसांच्या बरोबर संपर्क साधून ते पूर्ण करतोय. फास्ट ट्रॅकवर त्याला निकाल दिला जाईल आणि त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी हीच अपेक्षा आहे.
Like, comment, share and subscribe.